हाय सगळ्यांना. साहिल गेलेला आहे चाय आणायला. आता साहिल यायचं आहे, चाय आणायला गेला आहे. आपण त्याची आता वाट. आता साहिल आलेला आहे. साहिलनी चहा आणलेला आहे. त्या पन्नीमध्ये, सिल्वर पन्नीमध्ये चहा घेऊन आला आहे. आणि डोनट, हा अजितच्या डोनट घेऊन आलेला. चला, आपण आता चायसोबत खाऊ डोनट आणि चाय. तुम्ही पण या चाय डोनट खायला. पूर्ण पांढरं पांढरं दिसते. चला, आता आम्ही चाय डोनट खाते. तुम्ही पण या चाय डोनट खायला. मी घरी आली. घरी येता येता हा बघा आलू चाट आणली. बघा आलू चाट, दोन प्लेट पार्सल आणले आलू चाट. हे पण या खायला. हा बघा आलू चाट. या घे ना खाना साहिल आलू चाट. आलू चाट पण खाऊन झालेला आहे. आता आर्चीनं आणलेला आहे चहा. आता चहा पिते बढिया. तुम्ही पण या चाय प्यायला. तेव्हा दुकानात झालं चहा, आता घरी.
दुकान.
आर्चीनं चहा मांडलेला आहे. काय बघत आहे का तू? आ
तर थांब ना, तर पाहिजे तिथं लॉक आहे ना.
अरे माझ्या आता चाय पाणी झालेलं आहे. कांदे पण चिरलेले आहे मी. आता आहे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता भाजी करते मी. तेल झालेलं आहे आता गरम. जिरा टाकते. घे बरं हात पकड, खोल ना. कांदा पण आता आहे, कांदा टाकते याच्यात. आता याला परतून घेते. आता याच्यामध्ये टमाटर नाही आहे, तर बघा मी आता निंबू पिळून टाकते याच्यात. आता टमाटर एकच आहे छोटासा, तर आता मी निंबू पिळून टाकणार आहे. बघा एवढा टमाटर आहे, एवढा टमाटर टाकून घेते. याच्यात तिखट टाकते, थोडीशी हळद. आ काय म्हणत आहे का आर्ची? स्वादनुसार मीठ.
आणि गरम मसाला. बघा आता टमाटर नाही तर याच्यात लिंबू पिळून टाकते. बघू आता भाजी कशी होते. बघा आता आपले कांदे पण झाले आहेत. कांदे पण छान शिजले शिजले. आता आपण टाकू अंडे. आता अंडे फोडताना तुम्हाला दाखवणार नाही, कारण की कॅमेरा पकडायला कोणी नाही. हे बघा अंडे पण फोडून टाकलेले आहे मी. आता याला चांगलं शिजू देऊ. आता टाकते सांबार. आता बघा मी सांबार टाकते आणि याला परतून घ्या. आता पाहू आता कशी लागते ते भाजी. लिंबू पिळून टाकलेली आहे तर पहिल्यांदाच टाकलाय निंबू, हो टमाटर नाही म्हणून. आता पाहू कशी लागते ती भाजी. बघा अशी काही भाजी झालेली आहे. बढिया, एक नंबर. चला आता मी पोळ्या करून घेते. आणि माझ्या चॅ कोण माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. चला बाय बाय.